नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. दुपारच्या जेवणामध्ये अगदी साधा सोपा बेत केला मटकीच्या भाताचा. खूप दिवसांनी केला की घरातलीसुद्धा आवडीने खातात. चला तर मग मंडळी रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी कोलम तांदूळ घेतलेले आहे. ह्या जागी तुम्ही बासमती तांदूळसुद्धा घेऊ शकता, पण आम्ही कोलम तांदूळ खातो म्हणून कोलम तांदूळ घेतलेला आहे. इथे मी एक छोटी वाटी मोड आलेली ओली मटकी घेतलेली आहे. छान निवडून घेतलेली आहे आणि धुवूनही घेतलेली आहे. 2 कांदे पातळ कापून घेतलेले आहे. 1 टोमॅटो पातळ कापून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आणि 3 हिरव्या मिरच्या डिवाईड करून कापून घेतलेल्या आहे आणि 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे. लसूण आणि अद्रक फक्त मी ठेचून घेतलेला आहे. आता तांदूळ मी धुवून घेते आणि लगेचच फोडणी देऊन घेते. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये 3 चमचे तेल घालून घेते. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झालेलं आहे. आता अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली की लगेचच तमालपत्र घालून घेणार आहे. कढीपत्ता घातला तरीसुद्धा चालेल, पण माझ्याकडे नाही म्हणून मी घातला नाही. इथे मी कांदा घालून घेतलेला आहे तेलामध्ये आणि मिरच्याही त्यासोबत घालून घेते. कांदा चांगला ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला चांगला परतून घेतल्यामुळे तो दाताखाली कचकच लागत नाही किंवा भातामध्ये तो वर वर दिसत नाही, म्हणून कांदा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, कांद्याचा रंगही छान चेंज झालेला आहे आणि चांगला खरपूस झालेला आहे. इथे मी 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे आणि थोडंसं हिंग घालून घेतलेलं आहे. आता अद्रक लसणाच्या पेस्टचा चांगला कच्चापणा जाईपर्यंत तेलामध्ये भाजून घेणार आहे. आता टोमॅटो मी तेलामध्ये घालून घेते आणि थोडासा परतून घेते. कांदा ज्यावेळी ब्राऊन रंगाचा झाला त्यावेळेस मी गॅसची आच लो केली होती. लो आचेवरच सर्व साहित्य चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे कोणतंच साहित्य करपणार नाही. आता मी ओली मटकी तेलामध्ये घालून घेते आणि थोडंसं मीठ मी घालून घेतलेलं आहे, जेणेकरून तेलामध्ये टोमॅटो लवकर गळला जाईल आणि मटकी चांगली स्वादिष्ट लागते. हे पहा, इथे सगळं साहित्य मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवते कढईवर आणि 2 मिनिट वाफ काढून घेते, म्हणजे छान मटकी आणि टोमॅटो नरम होईल. हे पहा, इथे 2 मिनिट झालेले आहे. आता कढईवरचं झाकण काढून घेते आणि पुन्हा एकदा तळापासून सर्व साहित्य हलवून घेते, म्हणजे खाली कोणतं साहित्य लागणार नाही. हे पहा, टोमॅटो छान नरम झालेला आहे आणि स्पॅच्युलाने थोडासा दाब दिल्यामुळे तो लगेचच तेलामध्ये गळला जात आहे. कढईमध्ये काही सुके मसाले घालून घेते. अर्धा चमचा व्हेज मिक्स बिर्याणी मसाला घालून घेतलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट, 2 चमचे कांदा लसूण मसाला घालून घेते आणि 1 छोटा चमचा गरम मसाला घालून घेते. 1 छोटा चमचा धने पावडर घालून घेते आणि थोडीशी हळद घालून घेते. आता सर्व साहित्य चांगलं मसाल्यामध्ये एकत्र करून घेते. मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे भाताला छान चव येते. हे पहा, मसाला चांगला भाजून घेतलेला आहे. इथे मी 2 पाण्याने तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. ते तांदूळ मी मटकीमध्ये किंवा कढईमध्ये घालून घेते आणि छान एकत्र करून घेते. मसाल्यामध्ये तांदूळ चांगलं परतल्यामुळे तांदूळ चांगला खुल्ला खुल्ला होतो आणि जास्त गिचका होत नाही. हे पहा, सर्व तांदूळ मी मसाल्यामध्ये एकत्र करून घेतलेला आहे. एका बाजूला मी 1 तांब्या पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी गरम घातल्यामुळे भात लवकर शिजला जातो आणि चांगला खुल्ला होतो आणि तेवढा चविष्टही होतो आणि मसालाही चांगला गरम पाण्यामध्ये शिजला जातो. इथे मी 1 तांब्या गरम पाण्याचा वापर केलेला आहे. अजून थोडंसं लागलं तर नंतर मी घालेल. इथे मी तांदूळ एकदा पाण्यामध्ये एकत्र करून घेते, म्हणजे तांदूळ एका जागेवर राहणार नाही. इथे मी 1 चमचा मीठ घालून घेतलेला आहे. मीठ मात्र बेताने घाला. 1 चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे. मीठ मी मगाशी थोडंसं घातलं होतं म्हणून मी आता 1 चमचाच घातलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता झाकण ठेवते आणि गॅसची आच लो ठेवते. हे पहा, 15 मिनिटात भात चांगला शिजलेला आहे. मध्ये मी झाकण काढून थोडासा भात हलवून बघितला होता, तर थोडासा मला कच्चा लागला म्हणून मी थोडंसं पाणी शिपडून घेतलं होतं. आणि आता बघा, भात किती छान खुल्ला आणि मोकळा झालेला आहे. असा भात आपल्याला करून घ्यायचा आहे. असा भात खायला खूप चविष्ट लागतो. कढई पातळ असल्यामुळे कढईच्या खाली मी तवा ठेवलेला होता, म्हणजे भात खाली लागणार नाही याची मी काळजी घेतलेली आहे. हे पहा, तुम्हाला भात शिजला का नाही ते दाखवते. किती छान मऊसूत शिजलेला आहे आणि गिचकाही झालेला नाही, छान मोकळा फडफडीत झालेला आहे. आता असाच मी 5 मिनिट तो मुरवत ठेवणार आहे, पण गॅस मी बंद करणार आहे, कारण तवा भरपूर गरम आहे, त्यामुळे आपल्याला गॅस चालू ठेवायची काही गरज नाही. थोडीशी वरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता झाकण ठेवते आणि 5 मिनिटांनी सर्व करते. इथे भात चांगला मुरलेला आहे. आता गरमागरम मटकीचा भात सर्व करते. मंडळी, आजची मटकीच्या भाताची रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. मंडळी, उन्हाळ्यामध्ये एकतर किचनमध्ये काय काम करूशी वाटत नाही, त्यावेळेला असा शॉर्टकट दुपारच्या वेळी मारा, म्हणजे चमचमीत असा बेतही होतो आणि वेळही आपला वाचतो. मंडळी, आजच्या मटकीच्या भाताची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकर भेटू. तो पण छान छान खान मस्त राहा.